हाय फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत आंब्याचा शिरा, mango halwa. तर यासाठी मी एक वाटी तूप गरम केलेलं आहे, चांगलं तूप, आणि त्यामध्ये एक वाटी बारीक रवा टाकून घेतलेला आहे. छानसा भाजून घ्यायचा आहे, ब्राऊन रंगावर गुलाबी सर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी काय केलेलं आहे, दोन वाटी हापूस आंब्याचा रस घेतलेला आहे. हापूस आंबा खूपच छान गोड असतो. तुमचा आंबा गोड नसेल तर त्याच्यात छान गोडसर होईल एवढी साखर टाकून घ्या. आता हा भाजलेल्या रव्यामध्ये हा जो हापूस आंब्याचा रस मी टाकून घेते आहे. बघा किती छान असं मिक्स करायचं आहे. आणि यामध्ये आता एक वाटी दूध टाकायचं आहे. आता खरं तर या आंब्याच्या रसामध्येच हा रवा शिजून जातो. आणि थोडं केशर टाकून घेऊया, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही पिवळा रंग पण टाकू शकता, पण काहीच गरज नाही. जर का तुमचा आंब्याचा रंग चांगला असेल तर रंग वगैरे टाकण्याची गरज नाही. वाफ काढून घेऊया. आता साखर जर का कमी असेल तर तुम्ही टाकायची आहे. यात विलायची, काजू, बदाम, तुम्हाला जे काही बेदाणे काय टाकायचे ते टाका. खूप छान होतो हा शिरा, करून पहा. आंब्याचा फ्लेवर खूप छान होतो, त्यासाठी आंबा छान प्रतीचा घ्या आणि छान गरमागरम खायला द्या. बाय.